नमस्कार, जय गजानन. सोनापूर्णाच्या आपले मसाले या सिरीजमध्ये तुमचे स्वागत आहे. चिमूटभर मसाल्याचे असंख्य फायदे. या प्रत्येक मसाल्याचा एक मनोरंजक प्रवास आहे. तुमच्या स्वयंपाकघरातील मसाल्याच्या डब्यापासून तर तुमच्या आरोग्यापर्यंत एक सिक्रेट जीवन या मसाल्यांचे आपण अनुभवूया. आज आपण बघणार आहोत जय गजानन. जिऱ्याचं निष्ठावान प्रेम, एक गोष्ट जी पोटालाही आणि मनालाही दिलासा देते. कधी काळी भारताच्या एका गावातल्या छोट्याशा स्वयंपाकघरात आजी मीराला जिरा भाजत भाजत मंद स्वरात एक गोष्ट सांगत होती. मीरा, हे बघ, हे जिरे दिसायला लहान पण फार प्रेमळ. आपल्यावर त्याचं एक खास प्रेम असतं ग. मीरा खट्याळपणे हसत म्हणाली, अगं पण आजी, जिरं कसं काय प्रेम करू शकतं? अगं हो, ऐक ना, हजारो वर्षे या जिऱ्याने आपल्याला साथ दिली आहे. सर्दी असो, अपचन असो, थकवा असो, हे आपल्याला कधीच सोडत नाही. या प्रेमाची सुरुवात कुठून झाली माहिती आहे? ही गोष्ट आपल्या घरात सुरू नाही झाली. खूप वर्षांपूर्वी इराण आणि भूमध्य सागरी प्रदेशात सुरू झाली, पण त्याला खरं घर सापडलं भारतातच. आज भारतात जगातलं 70% जिरं पिकवलं जातं आणि त्यातलं तब्बल 90% आपणच वापरतो. म्हणूनच तर म्हणते, आपल्यासाठी जिरं म्हणजे अगदी घरातला एक माणूसच आहे, ज्याच्याशिवाय स्वयंपाकाची कल्पनाच करता येणार नाही. मीरा एक जिरा हातात घेत म्हणाली, हे तर अगदी बारीक आहे ग आजी. बारीक आहे हो, पण नीट बघ, 8 रेषा दिसताय ना, त्यात लपलेलं असतं सुगंधाचं आणि चविष्टपणाचं गुपित. हेच जेवणाला खमंग आणि सुगंधी बनवते. पोट बिघडलं असो, घशात खवखव असो, हे जिरे कधीही आपल्या मदतीला धावूनच येते. एकदा मीराला जाम सर्दी झाली. आजीने शांतपणे जिरं भाजून त्यात आलं, लिंबू, मध घालून एक गरमागरम काढा बनवला. हे पी बघू आणि जरा थांब, कशी जादू होते ते बघ. काही वेळातच काढा प्यायल्यानंतर तिचा खोकला थांबला, घशाची खवखव कमी झाली आणि अंगात उबदारपणा जाणवू लागला. काही दिवसांनी मीरा एका लग्नाला गेली. तिथे भरपेट जेवली. पोट गच्च होऊन अचानक पोटात कळा यायला लागले. ती आजीकडे रडत रडत येऊन म्हणाली, आजी, खूप जेवल्यामुळे कदाचित पोट दुखतंय, पण खूप त्रास होतोय. आजीने तिला काही जिरे चावायला दिले आणि म्हणाली, थोड्या वेळ बसून राहा शांत. काहीच वेळात मीराचं पोट हलकं झालं, चेहरा खुलला. जिऱ्याला सगळं समजतं हो का, आजी डोळे मिचकवत म्हणाली. काही वर्षांनी मीराने वाचलं, दिवसाला एक चमचा जिरे घेतल्याने पोटाची चरबी कमी होते, मेटाबॉलिझम वाढतं आणि कोलेस्ट्रॉलही नीट राहतं.
हे फक्त चव देणारं नसून शरीराचं संरक्षण करणारंही आहे असं तिला समजलं. तिच्या मनात आलं की आजीला हे आधीपासून माहीत असावं, म्हणूनच ती जिरं रात्री पाण्यात भिजवून ठेवायची आणि सकाळी उठून ते पाणी प्यायची आणि ते जिरे देखील चावून खायची. आता बहुतेक हे सगळं विज्ञानालाही पटलं असावं असं मीराच्या मनात आलं. मीरा मोठी झाली, पण जिरं तसं तिच्या बरोबरच होतं. फोडणीत, फूड रूपाने, अगदी आजकालच्या ग्वाकोमोली, पास्ता, ऑमलेट, टाकोच्या मसाल्यात, रोस्टेड वेजीसमध्ये सगळीकडे जिरे हक्काने प्रेझेन्स दाखवू लागलं. मीरा आता न्यूट्रिशन सायन्सची पदवीधर झाली आहे. एका पावसाळी दिवशी ती पुन्हा गावाकडच्या घरात आली आणि शेल्फवरची आजीची जिऱ्याची बाटली बघितली. तिने अलगद ती उघडली आणि त्याचा थोडासा वास घेऊन बघितला आणि आजीला हसत हसत म्हणाली, हे अजूनही निष्ठावानच आहे ग आजी, पण आता रिसर्च काय सांगतं माहितीये? जिऱ्याचा वास आणि तिच्या बॅगेतून बाहेर पडणाऱ्या प्रिंटआउट या दोघांचं जणू काही एक नातं तयार झालं. मीरा उत्साहाने बोलू लागली, तुला माहिती आहे आजी, जिऱ्याने पचन सुधारतं कारण प्रीबायोटिक असतात. म्हणजे चांगल्या बॅक्टेरियांना म्हणजे प्रोबायोटिक वाढायला हे प्रीबायोटिक मदत करतात. इतकंच नाही तर जिऱ्याने पोटाची चरबी कमी होते, कोलेस्ट्रॉल कमी होतं, ब्लड शुगर देखील नियंत्रणात येतं आणि जिरे हे मेंदूसाठी पण उत्तम आहे. त्याच्यामध्ये स्मरणशक्ती वाढवणारे घटक आहेत. जिरे हे अँटीफंगल आहे, अँटी कॅन्सरस आहेत. त्यामुळे हा सगळा रिसर्च बघून विज्ञानाला देखील जिऱ्याचे महत्त्व पटले आहे. हे ऐक आजी, मी तुला एक छान अपडेटेड काढा शिकवते. एक चमचा जिरं हलकं भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये आलं, थाईम आणि मध घालायचं. हा काढा अँटी इन्फ्लेमेटरी आहे. आणि माहिती आहे, हा काढा जेव्हा बनत असतो, म्हणजे जेव्हा हे पाणी उकळत असतं तेव्हा जर तुम्ही ती वाफ घेतली तर ती देखील रोगजंतूंवर परिणाम करणारी आहे. आजी हसत म्हणाली, म्हणजे आपले पारंपरिक जिरे खरंच खूप उपयोगी आहे, हो ना? दोघी मिळून पावसाच्या रिमझिम आवाजात आजी आणि मीरा जिऱ्याचा काढा घेताय. एक जण आठवणींचा स्वाद घेते तर दुसरी ज्ञानाचा, पण दोघींनाही ऊब मिळते त्या एका छोट्याशा जिऱ्यातून. हे बघ, जिरं दिसायला लहान पण आपल्यावर खूप प्रेम करतं. सर्दी असो, भूक असो, थकवा असो, अगदी आपल्या भाजीमध्ये सुद्धा हे असतंच आपल्याबरोबर. मीरा हसली आणि म्हणाली, एक छोटीशी बी पण प्रेम मात्र अगाध. जिऱ्याच्या प्रेमाची गोष्ट अजूनही सुरूच आहे. प्रत्येक फोडणीत एक नवा अध्याय.